तर बघा इथे मी फोर टक्स ब्लाऊज घेतलेला आहे, ते आपल्याला स्टिच करायचं आहे. तर इथे मी पॅटर्ननुसार हे कटिंग करून घेतलेलं आहे आणि खाली मी एक्स्ट्रा घेतलेला आहे साधारण पाऊण इंच. पाऊण इंच इथे मी पार्ट एक्स्ट्रा घेतलेला आहे. हे आपल्याला फोर टक्स ब्लाऊज क स्टिचिंग करायचं आहे. त्याचं ऑलरेडी मी अस्तर जे आहे ते जॉईन करून घेतलेलं आहे. आणि बघा इथे पावणे पाच इंच अंतरावरती आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे, कारण की हे माझं फोर्टी प्लस साईजचं ब्लाऊज आहे, म्हणजे चाळीस छातीच्या वरती. आणि खालून मी घेत आहे पावणे दोन इंच आणि तो पाऊण इंच एक्स्ट्रा. ठीक आहे, तिथे एक सरळ लाईन आखून घेतलेली आहे मी. त्यानंतर जी लाईन आखून घेतलेली आहे तिथून वरती तिरकस बाजूला आपल्याला घ्यायचे आहेत पावणे दोन इंच आणि तिथूनच पुढच्या बाजूला आपल्याला घ्यायचे आहेत पावणे दोन इंच, म्हणजे दोनही बाजूला आपल्याला इथे पावणे दोन पावणे दोन इंच घ्यायचे आहेत. पावणे दोन का घ्यायचे आहेत, कारण की हे चाळीस छातीच्या वरचं ब्लाऊज आहे, म्हणजे हे साधारण चाळीस बेचाळीस छातीचं ब्लाऊज आहे. आणि समोरून घ्यायचे आहेत आपल्याला इथे पावणे तीन इंच. ठीक आहे, पावणे तीन इंच घेतलेले आहेत मी इथे. पावणे तीन इंच घेतल्यानंतर आता हे सर्व लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. ओके, तर बघा आता इथे मी चारही जे बाजू आहेत आपल्या, ज्या लाईन आहेत त्या मी इथे ड्रॉ करून घेतलेल्या आहेत. आणि जी लास्टवाली जी लाईन होती ती खालून मी वरती घेतली आहे दीड इंच एक्स्ट्रा. ठीक आहे, जी आपली फिटिंगच्या बाजूची आहे. आता हे सर्व मी इथे मार्किंग करून घेतल्यानंतर आता दुसरा पार्ट मी इथे ठेवून घेत आहे आणि दुसऱ्या पार्टवरती ही जी मार्किंग आहे ती संपूर्ण अशा पद्धतीने मी छापून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता बघा इथे जी लाईन आहे, जे मार्किंग आपण केली होती ती एकदम पुसट दिसत आहे, याला आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने डार्क करून घेणार आहे जी काही आपली मार्किंग आलेली आहे ती. आता बघा जी फिटिंगच्या बाजूने आपण घेतलेली आहे मार्किंग ती खालून आपल्याला दीड ते पावणे दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. ठीक आहे, आता एका साईडचं पूर्ण कटिंग करून आता इथे ते मी कटिंग करून घेतलं आहे आणि इथे आता मी घेणार आहे टक्स मारून. तर सगळ्यात अगोदर पहिलावाला टक्स घ्यायचा आहे खालचा, तो घेणार आहे मी पाऊण इंचावरती, म्हणजे साधारण हा दीड इंचाचा टक्स राहणार आहे. दोन्ही बाजूने पाऊण इंच घडी केल्यानंतर म्हणजे हा दीड इंचाचा टक्स होतो. ठीक आहे, आणि वरती तर मार्किंग आपण केलेलीच आहे. आता हा जो टक्स आहे याला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे आणि इथे टक्स करून घ्यायचा आहे. हा झाला आपला पहिला टक्स. जर तुम्हाला वन टक्सचं ब्लाऊज घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता यामध्येच. ठीक आहे, आता बघा एकच टक्स मारल्यानंतर सुद्धा किती उठावदार दिसत आहे ब्लाऊज.
आता बाकीची जी काही मार्किंग आहे ती पण आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि ते आपल्याला फक्त पाव इंचावरतीच टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे ही जी मार्जिन राहणार आहे आपली टक्सची ही फक्त पाव इंच असणार आहे खालच्या साईडने आणि वरच्या साईडने तिरकस असा टक्स मारायचा आहे. आता ही चारही टक्स मी अशाच पद्धतीने मारून घेणार आहे. ठीक आहे, ते बघा असं घडी पकडायची आणि मग आपल्याला पाव इंचावरती इथे मार्जिन घ्यायची आहे टक्सची आणि मग ही इथे अशा पद्धतीने डबल टिप मारून घ्यायची आहे. आता ही डबल टिप मारून झाल्यानंतर म्हणजे हे आपल्याला चारही बाजूला चारही आपले जे टक्स आहेत त्या चारही टक्सला करून घ्यायचं आहे. हा जो आपला ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, हा आहे आपला क्रॉसपट्टीवाला ब्लाऊज. याचं कटिंग स्टिचिंग जर तुम्हाला शिकायचं असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, म्हणजे आम्ही याचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करू. तर बघा आता इथे मी मार्किंग व्यवस्थित करून घेतली आहे जी मला दिसत नव्हती आणि मग इथे मी डबल टिप मारून घेत आहे. आता बघा हे आपलं झालं आहे आणि याचा पफ बघू शकताय तुम्ही, कारण की बऱ्याच वेळेस काय होतं पफ जो आहे तो व्यवस्थित येत नाही. तर बघा आता याला आपल्याला व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची आहे पिलोच्या साहाय्याने, म्हणजे ते आपले जे टक्स आहेत ते व्यवस्थित दिसणार आहेत. तर आता सेम अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला पण जी मार्किंग केलेली होती त्याच्यावरती मी इथे शिलाई मारून घेत आहे अगोदर साईडचं कट करून. आता कट करून हे बघा एकदम फिनिशिंगमध्ये दिसत आहे. आता सेम तसंच करायचं आहे आपल्याला. जो पहिला टक्स आहे त्याला मी पाऊण इंचावरती घेणार आहे आणि बाकीचे पाव इंचावरती घेऊन याचे पण संपूर्ण शिलाई जी आहे टक्सची मारून घेणार आहे. तर बघा आता इथे माझी जी शिलाई आहे टक्सची संपूर्ण मारून झालेली आहे मैत्रिणींनो. आता दोन्ही पण पार्ट आपले झालेले आहेत. आता आपल्याला घ्यायची आहे खालच्या साईडने क्रॉसपट्टी लावून. तर क्रॉसपट्टी जी आहे ती इथे मी रेग्युलर पद्धतीचीच क्रॉसपट्टी घेतलेली आहे. अडीच अडीच इंचाची जी काही आपण घेतो त्याच्यामध्ये फक्त पाऊण इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहेत मार्जिनसाठी. तर बघा आता इथे मी जो एक्स्ट्रा भाग होता तो मी कट करून घेते. हा कट झाल्यानंतर ही जी पट्टी आहे ही आपल्याला तिथे लावून द्यायची आहे. तर बघा आता मी एक एक पार्ट घेऊन जो मोठा भाग असतो आपला क्रॉसपट्टीचा तो समोरच्या बाजूला लावायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने पकडून शिलाई मारून घ्यायची आहे. आता याचं मार्जिन किती घ्यायचं, तर हे जे मार्जिन आहे साधारण पाव इंचापेक्षा थोडंसं एक जी लाई रेषा येते ना एक लाईन ते तेवढं अंतर घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे अर्धा इंचाला एक रेषा कमी एवढं अंतर आपल्याला घ्यायचं आहे, नाहीतर मग समोरच्या बाजूची उंची जी आहे ती कमी होऊन जाते. तर बघा आता इथे मी ही अशा पद्धतीने शिलाई मारल्यानंतर याला मला दाबटीप पण द्यायची असते.
आता हे ओपन करून घेऊया. जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. थोडं थोडं अशा पद्धतीने इथे तुम्ही ओव्हरलॅप पण करू शकताय. ठीक आहे. आता बघा इथे मी वरून दाबटीप देणार आहे. दाबटीप देऊन तो भाग मी रेडी करून घेतला आहे. आता मी दुसरा भाग घेत आहे. ठीक आहे. व्हिडिओ मोठा होऊन जाईल त्यामुळे मी जास्त काही इथे दाखवत नाही आहे, सांगत नाही आहे. जे मेन मेन पार्ट आहे ते तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, नाही तर मग तुम्हाला पण व्हिडिओ कंटाळवाणी होऊन जाईल. तर बघा आता इथे मी दुसऱ्या पण बाजूला अशा पद्धतीने सेम त्याच पद्धतीने इथे शिलाई मारून घेतली आहे. शिलाई मारल्यानंतर इथे मी ओपन करून घेत आहे. हे ओपन केल्यानंतर जी बाजू आपण पट्टी जी जॉईंट केलेली आहे त्याच्यावरती मी इथे दापटीप मारून घेत आहे. आता ही दापटीप मारल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित असं प्रेस पण करून घ्यायचं आहे. नंतर अगोदर काच बटन पट्टी लावायची आहे. तर मग आता इथं मी काच बटन पट्टीसाठी जो पार्ट आहे आपला गळ्याचा भाग निघालेला होता तोच मी इथे यूज करत आहे आणि इथे आय पट्टी मी लावत आहे उलट्या बाजूने, जसं मी रेग्युलर तुम्हाला सांगत असते आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर माझे इतर व्हिडिओ बघितले नसतील तर चॅनलवरती जाऊन चेक करा. खूप साऱ्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप शिकवलेल्या आहेत आणि कटोरी ब्लाऊजचं तर संपूर्ण सिरीज मी तुम्हाला शिकवलेली आहे त्याचं पेपर पॅटर्नची अठ्ठावीस ते पन्नासपर्यंत. तर बघा आता इथे शिलाई जी आहे ती अशा पद्धतीने मी मारून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की काय केलेलं आहे ते नेमकं. ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे, म्हणजे जे नवीन येणारे व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, आजचं जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेलं आहे फोर टक्सचं, याचं जर तुम्हाला कटिंग शिकायचं असेल तर मला कमेंट करा आपल्या च्या कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल पुन्हा एकदा. याचं पॅटर्न कसं काढायचं आहे, याच्यासाठी मेजरमेंट कसं घ्यायचं आहे आणि याचं पेपर पॅटर्न काढून या ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आहे. ठीक आहे. तर बघा आता इथे मी याचं जी क्रॉसपट्टी होती ती पण माझी रेडी झालेली आहे इथे. आता मी इथे लावणार आहे हुकपट्टी, जी की मी वरच्या साईडने लावणार आहे आणि खाली मी फोल्ड करून देणार आहे. वरच्या साईडने इथे आपल्याला हुकपट्टी लावून घ्यायची आहे, इथे कट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. दापटीप कशी द्यायची आहे तुम्हाला माहिती आहे, पण पुन्हा एकदा मी दाखवते. तर बघा इथे मी अशा पद्धतीने दापटीप देऊन घेते आणि ही दापटीप दिल्यानंतर ह्या पट्टीला आपल्याला खालून फोल्ड करून घ्यायचं आहे.
तर बघा फोल्ड करताना आपण जे काही धागे असतील एक्स्ट्रा वगैरे जे काही येत असेल ते आपण कमी करून टाकायचं आहे. जर पट्टीही तुमची एक्स्ट्रा होत असेल तर तिला तुम्ही अजून पाव इंच फोल्ड करू शकतायत. ठीक आहे. आणि फायनल लुक पण मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजचा, म्हणजे कशा पद्धतीने आपला जो टक्स आहे. बऱ्याचशा जणींना असे प्रश्न पडतात की हा टक्स जो आहे तो व्यवस्थित बसणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला इथे टक्स कसे घ्यायचे आहे हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि याचा पफ तुम्ही बघू शकतायत कशा पद्धतीने येणार आहे, पुढे मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आता इथे मी ही लास्टवाली जी शिलाई आहे ती मारून घेत आहे. ही शिलाई झाल्यानंतर आपल्याला गळा जो आहे तो इक्वल करून घ्यायचा आहे दोन्ही साईडने आणि मग त्यानंतर आपल्याला इथे गळपट्टी पण अटॅच करून घ्यायची आहे. गळपट्टी कशी लावायची आहे हे मी तुम्हाला नाही दाखवलेलं ह्या व्हिडिओमध्ये, कारण की हा फक्त आपला फोर टक्ससाठीचा व्हिडिओ होता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गळपट्टी बघणार आहोत. तर बघा इथे रेडी झाले आहे माझे दोन्ही पण पार्ट, डावा आणि उजव्या साईडचा, आणि पफ तुम्ही बघू शकताय किती छान दिसत आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे तर कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.